श्री स्वामी समर्थ. एक दिवस माता पार्वती भगवान महादेवाला म्हणाली, हे परमेश्वरा, आज माझ्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला आहे. जर तुम्ही माझ्या एका प्रश्नाचे उत्तर देऊन माझे समाधान केले तर माझ्या मनाला खूप शांती मिळेल. तेव्हा भगवान महादेव म्हणतात, हे देवी, तुझ्या मनामध्ये कोणता प्रश्न आहे ते मला सांग. तेव्हा माता पार्वती म्हणाली, हे परमेश्वरा, माझा प्रश्न या जगातील पापी लोकांसाठी आहे, जे अत्याचारी लोक आहेत आणि गर्विष्ठ लोक आहेत. हे नेहमीच निष्पाप लोकांना त्रास देत असतात. जे लोक कधी धार्मिक विधी करत नाहीत ती सुखी का राहतात आणि अशा लोकांवर माता लक्ष्मी जास्त प्रसन्न का असते? तेव्हा भक्तांनो, भगवान महादेव म्हणाले, हे पार्वती, तुझा हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. मी तुम्हाला तुमच्या या प्रश्नाचे उत्तर एका छोट्या कथेद्वारे देणार आहे. तर भक्तांनो, तुम्ही ही कथा काळजीपूर्वक ऐकली पाहिजे. माता पार्वती म्हणू लागली की मी ही कथा पूर्ण मन लावून ऐकेल, कृपया ती कथा मला सांगा. स्वामी भक्तांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा व श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करतील. तर चला कथेला सुरुवात करूया. महादेव माता पार्वतीला घेऊन जगाच्या भ्रमणासाठी निघाले. महादेव माता पार्वतीला म्हणतात, हे देवी पार्वती, तुझ्या प्रश्नाचे समाधानही आपल्या या प्रवासात आहे. मग माता पार्वती आणि भगवान महादेव यांनी आपला वेश बदलला आणि ते दोघं एक गरीब ब्राह्मणाचा वेश घेऊन दोघंही जंगलाच्या वाटेने निघाले. वाटेत त्यांना एक कापलेल्या झाडाचे मूळ दिसले, ज्याच्या बुधा जमिनीपासून थोड्या अंतरावर चिकटलेल्या होत्या. त्यामुळे भगवान महादेव माता पार्वतीसोबत चालत असताना अंधारामुळे भगवान महादेवांना तो बुंदा दिसत नव्हता आणि महादेवाचा पाय त्या बुंध्याला धडकला. अंधार असल्यामुळे त्यांना तो दिसला नाही आणि त्यांचा पाय त्यांच्यामध्ये अडकला. महादेव जमिनीवर पडले आणि त्यामुळे त्यांच्या बोटातून रक्त वाहू लागले. तेव्हा ते पाहून माता पार्वती घाबरली आणि माता पार्वतीने पटकन तिच्या साडीचा तुकडा फाडून भगवान महादेवाच्या पायाला बांधला. जेव्हा माता पार्वतीने कपड्याची पट्टी बांधली तेव्हा महादेव उभे राहिले आणि त्या बुंध्याकडे पाहून म्हणू लागले, हे तुटलेल्या झाडाच्या बुंध्या, तू खूप मोठा हो. तुझी उंची या जगातील सर्व झाडांपेक्षा जास्त होऊ दे, जेणेकरून तुझी सौंदर्य सर्व झाडांपेक्षा अधिक विलक्षण होईल. तुला झाडांमध्ये सर्वात मोठे झाड मानले जाईल. उलट महादेव त्या देठाला आशीर्वाद देऊन तिथून पुढे निघून गेले. माता पार्वतीला महादेवाच्या बोलण्याचा काहीच अर्थ कळत नव्हता. त्यांच्या या वागण्याने माता पार्वती दुःखी झाल्या आणि माता पार्वती स्वतःला थांबवू शकली नाही. तेव्हा माता पार्वती भगवान महादेवाला म्हणाले की प्रभू, तुमची लीला सुद्धा फार विचित्र आहे. तुम्हाला दुखावणारा तो झाडाचा देठ ज्याने तुम्हाला दुखावलं आहे, तुमच्या पायातून रक्त काढलं आहे, तुमच्या पायातून रक्त वाहत आहे ते या झाडाच्या मुळांपासून, तरीही तुम्ही त्या झाडाला एवढा विशाल होण्याचे वरदान तुम्ही दिलेत. तुमची ही माया मला काही समजली नाही. देवी पार्वतीला चिंतेमध्ये बघून भगवान महादेव म्हणाले, पार्वती, वेळ आली की आपोआप तुझ्या प्रश्नाचे उत्तर मिळेल. आता आपण कैलास पर्वतावर जाऊया. अशा प्रकारे भ्रमण करून माता पार्वती आणि भगवान शिव कैलासावर पोहोचले. कैलास पर्वतावर आल्यानंतर ते पुन्हा आपल्या धार्मिक चर्चेमध्ये व्यस्त होतात. याच काळात काय होते की भगवान शंकराने त्या बुंध्याला जो मोठा होण्याचा आशीर्वाद दिला होता ते आता तुटला होता आणि त्याचे आता मोठे विशाल वृक्षांमध्ये रूपांतर झाले होते. ते झाड आता खूप मोठं झालं होतं आणि त्याची उंची त्या जंगलातील सर्व झाडांपेक्षा खूप जास्त उंच होती. हळूहळू ते झाड लांब फांद्या आणि दाट सावलीने होऊ लागले. त्याची सावली दूरवर पसरली. त्या झाडाला आता त्या गोष्टीचे गर्व वाटू लागले आणि ते झाड स्वतःहून त्यांच्यापेक्षा लहान असलेल्या सर्व झाडांकडे बघून हसून आणि चेष्टा करू लागले. त्याने नेहमी आपली डोके अभिमानाने उंच ठेवली. ते झाड कोणत्याही झाडाशी सुसंगत नव्हते किंवा त्याने कोणालाही आपल्यापेक्षा श्रेष्ठ मानले नाही. जी व्यक्ती अशी असते ती शेवटपर्यंत तशीच राहते. तो आपला स्वभाव कधीच सोडत नाही. दुष्ट माणूस आपली दुष्टता कधी सोडत नाही. पुष्कळ वेळा पैसा, पद आणि प्रतिष्ठा मिळाल्यामुळे लोक अहंकाराने भरून जातात आणि नंतर लवकर नष्ट होतात. अचानक कोणाकडे सत्ता किंवा पैसा आला तर तो साहजिकच त्याच्या नियंत्रणाबाहेर जातो. श्रीमंत किंवा पदाचा अभिमान नसलेली अगदी किंचितच माणसं आपल्याला बघायला मिळतात. तर भक्तांनो, ते झाड खूप मोठे झाल्यावर त्या झाडाच्या लांबच लांब फांद्या अनेक प्रकारची पक्षी त्याच्यावर बसू इच्छित होते, पण ते झाड खूप उद्धट झाले होते. त्याच्या फांद्यावर पक्षी बसायला यायचे आणि तो त्यांना घाबरवायचा प्रयत्न करायचा आणि मग तो म्हणायचा की हे पक्षी तर माझे सगळे सौंदर्य उद्ध्वस्त करतील, माझ्यावर घर बनवतील, रात्रंदिवस माझ्यावर मारा करतील, त्याच्या उपस्थितीमुळे मी दूषित होईल. परंतु त्या झाडाच्या नकारानंतरही त्याच्यावर पक्षी आपले घरटे बनवू लागले. मग तो ती फांदीच खाली करून त्याचे पाने फाडायचा. अनेक वेळा त्याने पक्ष्याची अंडी आणि पिले खाली टाकली. त्यामुळे पक्षी खूप दुःखी झाले आणि त्यांनी मनातल्या मनात त्या झाडाला शाप दिला. आता हळूहळू जेव्हा वसंत ऋतूचे आगमन होऊ लागले तेव्हा झाड पूर्णपणे आपले पाने जमिनीवर झाडून टाकते आणि पुन्हा नवीन फांद्या, नवीन पाने उगवते, ज्यामुळे ते अधिक सुंदर बनते. आणि आता ते झाड स्वतःला पाहून त्याचे गर्व आकाशाला भिडले, कारण संपूर्ण जंगलात एकही झाड त्या झाडापेक्षा सुंदर दिसत नव्हते, कारण स्वतः भगवान महादेवांनी त्या झाडाला विशाल होण्याचे वरदान दिले होते. भक्तांनो, एके दिवशी खूप भयंकर वादळ आले. त्या वादळाचा वेग इतका जोरात होता की त्या जंगलातील सर्व झाडे घाबरू लागली. पण ते झाड आपल्या अभिमानाने उभे होते आणि हसत होते आणि त्याच्यापेक्षा लहान असलेली सर्व झाडे मात्र एकत्र होती आणि ते त्या जंगलात एकटे उभे होते आणि त्याच्या त्या विशाल तेच त्याला खूप अभिमान होता, परंतु त्याचा मोठा आकार त्याच्यासाठी समस्या बनले. त्या जोरदार वादळापासून तो स्वतःला वाचवू शकला नाही. आणि तेच झाले. त्या जोरदार वादळाने त्या झाडाला मुळासकट उखडून टाकले आणि किमान 100 क्विंटल माती मुळांना चिकटून वर आली आणि त्या संपूर्ण झाड जमिनीपासून 5 फूट अंतरावर खड्डा खणून पृथ्वीवर पडले. त्याची वाढत त्याच्या नाशाचे कारण बनले. ते झाड जमिनीवरून उखडून जमिनीवरच पडले. तर आता भगवान महादेव माता पार्वतीला पुन्हा त्याच मार्गाने जगाच्या भ्रमणासाठी निघाले. माता पार्वतीला तिच्या प्रश्नाचा अर्थ भगवान महादेवाकडून जाणून घ्यायचा होता, म्हणून माता पार्वतीने भगवान महादेवाला सांगितले की माझ्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कधी देणार आहात? भगवान महादेव म्हणू लागले, पार्वती, आज आपण मृत्यूलोकात भ्रमण करण्यासाठी जाऊया. असे बोलून महादेव आणि माता पार्वती एकत्र जंगलातून फिरू लागली. महादेव माता पार्वतीला वाटेत त्याच ठिकाणी आणतात जेथे प्रचंड वृक्ष उमरून मुळासकट खाली पडलेले असते. तेव्हा माता पार्वतीने ते झाड पाहिले आणि तेव्हा भगवान महादेवाला म्हणाली, हे देवाधिदेव महादेव, तुमची लीला खूप विचित्र आहे. हे झाड किती सुंदर आहे आणि किती मोठं आहे ते पहा. या जंगलामध्ये एकही झाड नाही ते याच्याशी स्पर्धा करू शकेल. त्याची सावली कितीही सुंदर असेल, कारण ती सर्वात दाट आहे. वादळाने त्या झाडाला मुळासकट उपटून किती वाईट केले. हे बिचारे झाड तर मुळापासून नष्ट झाले. याचे काय कारण आहे प्रभू? तुम्ही या सुंदर झाडाला इतके कमी आयुष्य का दिले? तेव्हा महादेव म्हणाले, हे पार्वती, तुम्ही पण खूप निष्पाप आहात. नीट बघा, तुम्हाला काही आठवतं का की हा तोच बुंदा आहे ज्यामुळे माझ्या पायाला धक्का लागला होता आणि माझ्या पायातून खूप रक्त वाहू लागले आणि मी जमिनीवर पडलो. हे ते झाड आहे, हा तोच देठ आहे. पण तुम्ही तर त्यावेळी त्याला वरदान दिले होते, हे तुम्हाला माहीत आहे ना? माता पार्वती म्हणाली, होय प्रभू, मला चांगले आठवते. तुम्ही या झाडाला मोठे होण्यासाठी आशीर्वाद दिला होता. मग महादेव म्हणतात, पार्वती, जर मी त्याला त्यावेळी तो देठ उपटला असता तर मला किती मेहनत करावी लागली असती माहीत नाही आणि मी ते झाड उपटूही शकलो नसतो. ते उपटून काढण्यासाठी मला खूप कष्ट करावे लागले असते. तो देठ खूप अत्याचारी आणि गर्विष्ठ असल्यामुळे त्याचा नाश करणे मला आवश्यक होते. म्हणूनच मी त्या देठाला मोठा होण्याचा आशीर्वाद दिला. म्हणून मी त्याला त्या जंगलात सर्वात मोठा होण्यास सांगितले. हे देवी, हे झाड खूप मोठे झाले. हा तोच बुंधा आहे आणि या सर्व झाडांपेक्षा तो मोठा झाला. तरीही त्याने आपला अहंकार सोडला नाही. त्यामुळे त्याच्या अहंकाराने त्याच्यावरही ही स्थिती आणली. तो स्वतःला जंगलातील सर्वच झाडांपेक्षा मोठा समजू लागला. पक्ष्यांना घरटे करू देत नव्हता. प्रवाशांना सावली देण्यासाठी पाने झाडून टाकत असे. म्हणून हा वृक्ष अतिशय अहंकारी आणि मोठा पापी होता. याने आयुष्यात कोणतेही चांगले काम केले नाही. ही एक गोष्ट लक्षात ठेवा की काही लोक फक्त नावानेच मोठे असतात. ते कोणाला सुख देत नाही. त्याच्यामध्ये श्वास असतो पण त्याच्या जीवनाचा पत्ता नसते. जे लोक त्या झाडाच्या स्वभावाचे आहेत, जे इतरांना अपमानित करण्याचे काम करतात, अभिमानामुळे ते कोणालाच काही समजत नाही. ते फक्त स्वतःकडेच पाहतात, स्वतःच्या शरीरावर प्रेम करतात, ज्याच्यामध्ये अभिमान असतो. अशा लोकांना त्याच्या अहंकाराने मारले जाते. असे लोक त्याच्या स्वतःच्या वैशिष्ट्यामुळे मारले जातात. तर या प्रकारची व्यक्ती खूप श्रीमंत असेल तर अधिक संपत्ती ही मनुष्याला मृत्यूकडे घेऊन जाते आणि देवी लक्ष्मी देखील अशा लोकांसोबतच राहते, जेणेकरून ती त्याचा नाश करू शकेल. जास्त पैसा असणे माणसामध्ये अनेक दोष निर्माण होतात. जेव्हा मुंगी ही आकाशात उडू लागेल, ती उडान तिला विनाशाकडे घेऊन जाते. असं म्हणतात की मोठी होणे सोपं आहे, पण मोठे जीवन जगणे खूप कठीण आहे. जेव्हा भगवान महादेव म्हणाले, हे देवी, हे झाड लहान असतानाही त्यात अहंकार होता. मला पाहूनही ते झुकले नाही. जे लहान मनाचे असतात ते मोठे झाल्यावर अहंकारी होतात आणि जो मनुष्य उद्धटपणे जगतो तो अल्पकाळ जगतो. ज्यामुळे तोंडात जीभ आणि दात असतात, तसेच तो माणूस जन्माला येतो आणि मरतो. तेव्हाही दात येतात आणि मृत्यूच्या खूप आधी बाहेर असतात. दोघांमध्ये फरक फक्त एवढाच आहे की जिभेच्या आत नम्रतेची भावना असते. तिला कसे वागायचे हे माहीत आहे, म्हणूनच तिला दीर्घ आयुष्य आहे. आणि दातामध्ये हट्टीपणा असतो, म्हणून ते नंतर येतात आणि लवकर निघून जातात. तसेच अहंकारी लोकांचे जीवन लवकर नष्ट होते. हा बुंधा उपटण्यासाठी अजिबात कष्ट करावे लागले नाहीत. तो वाढला आणि त्याच्या मुळासोबतच तो स्वतःच उपटला गेला. तसेच ते दुष्ट असतात, ते काही काळ श्रीमंत होतात, काही काळ सुखी होतात आणि समृद्ध होतात. परंतु ज्यावेळी त्यांना धर्माचे पालन करण्याची संधी देतो त्यावेळी जर ते सुधारले नाहीत तर ज्याप्रमाणे ते झाड त्याच्या मुळासकट नष्ट होते, त्याचप्रमाणे मी त्या पापी माणसाचा नाश करतो. माता पार्वती म्हणू लागली, तुम्ही धन्य आहात प्रभू, तुमची माया धन्य आहे. तुमची ही माया आम्हाला समजू शकली नाही.
महादेव माता पार्वतीला म्हणाले की मानवाचा शेवटी नाश कसा होतो? रावणाचे नाव तुम्ही ऐकले असेल. रावण एवढा महान योद्धा होता. रावणाने तर तिन्हीही जग जिंकले होते, पण तो फार काळ जगू शकला नाही आणि एके दिवशी त्याचा मृत्यू झाला. मंदोदरीशिवाय त्याच्यापुढे रडायला कोणीच उरले नाही. अहंकाराने भरलेल्या लोकांना इतरांनाही समजणाऱ्या त्यांच्या अहंकाराचे परिणाम भोगावे लागतात आणि जे देवाचे भक्त आहेत, धर्माचे पालन करतात आणि इतरांना नुकसान करत नाही, ते नेहमी आनंदी राहतात. आशा करते ही कथा तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.